आपण पाहत आहात national circle news.
Dharni one उपस तपासणी नाका येथे कारवाई. बनावट परवानाद्वारे तेंदूपानाची वाहतूक करताना एका वाहनासह ताब्यात घेण्यात आल्याची घटना शनिवारी दुपारी 2 वाजता धारणी येथील वन उपस तपासणी नाका येथे घडली. MH 37 B 931 क्रमांकाच्या वाहन चालकाविरुद्ध वनगुन्हा दाखल करून चौकशी आरंभली आहे. एकूण 32 गोणी तेंदूपाने वन विभागाने ताब्यात घेतली आहे. परतवाडा धारणी मार्गे एका वाहनातून नियमबाह्य तेंदूपाने जात असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. त्या आधारे संशयित वाहनांची तपासणी केली असता तेंदुपत्ता वाहतूक करण्यात येत असल्याचे आढळून आले. चालकाकडे बनावट वाहतूक परवाना आढळून आला. त्यानंतर या वाहनासह चालकाला तपासणी करता धारणी परिक्षेत्राच्या ताब्यात घेण्यात आले तथा 25 मे रोजी वनगुन्हा नोंदविण्यात आला. वाहनातून अधिक तेंदुपत्त्याची वाहतूक होत असल्याने आढळून आले. ही कार्यवाही melghat प्रादेशिक वनविभाग परतवाड्याचे उपवनसंरक्षक अग्रिम सैनी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनरक्षक धारणी तथा वनपरिक्षेत्र अधिकारी PG Satarkar या करीत आहेत. कार्यवाहीत वनपाल GS Chavan, वनरक्षक MB Gavaskar यांचा समावेश आहे. national circle news मुख्य संपादक प्रताप गवई.